काय सांगू येऊ आम्ही आलो लग्नासाठी काल आम्ही आमचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे त्यांच्या लग्नासाठी सगळे उपस्थित होते पण मराठवाड्याकडे गे गे गेल्या पंधरा दिवसापासून माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण मराठवाड्याची लोकसभा मतदारसंघ नि कोण कोणत्या जागा कुठे लढवू शकेल याच्यावरती आमचं एकमत झालं हा कायम शिवसेनेचा घड राहिला दोन हजार एकोणीसला ला जे घडलं जो अपघात घडला शिवसेनेच्या बाबतीत त्याच्या दुरुस्ती संदर्भात आता पावलं टाकली जात आहेत मराठवाड्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना हे नक्कीच एकत्रपणे लढतील काँग्रेसचं राष्ट्रवादीबरोबर आमचं जागा वाटप जवळजवळ निश्चित झालेलं आहे वंचित बहुजन आघाडीबरोबर ती चर्चा अंतिम टप्प्यात आहे माननीय बाळासाहेब आंबेडकर हे अत्यंत सकारात्मक आहेत ज्या वेळेला कोणीही कोणीही मागच्या दारानं भारतीय जनता पक्षाला मदत करण्याचा प्रयत्न करणार नाही कारण जनता अत्यंत जागरूक आहे ओठात एक आणि पोटात एक असं कोणीही करणार नाही आणि महाविकास आघाडीतले किंवा इंडिया ब्लॉकमधले सगळे घटक एकमेकांना मदत करतील असं ठरलेलं आहे काँग्रेस पक्षाबरोबरची बोलणी आता चांगल्या दिशेनं सुरू आहे आणि या सगळ्या घडामोडींवर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे लक्ष ठेवून आहेत आम्ही सगळे त्यांना मदत करतो दोन चार दिवसामध्ये आम्ही दिल्लीत जाऊ आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी एक अंतिम चर्चा आणि एक मसुदा ठरवू

त्यांना जास्त जागा हवी शिवसेनेपेक्षा असतो त्यांचं म्हणणं आहे त्यांच्या नेते वारंवार कोणतं असं जाहीरपणे कुठे बोलल्याचं मी ऐकलं नाही म्हणजे नानासाहेब पटोले राहुल गांधी महाराष्ट्रात नाना पटोले अध्यक्ष आहेत त्यांच्या पक्षाचे दिल्लीमध्ये खरगे साहेब आहेत आमचे राहुलजी आहेत त्यांच्याकडून कुठे अशा प्रकारचं जाहीर वक्तव्य आल्याचं माझ्या निदर्शनास आलं नाही बाकी इतर कोणी काय बोलत असेल ते फार गांभीर्याने घ्यायची गरज नाही स्पष्ट सांगितलं तो जिंकेल त्याची जागा आकडा वाढवायला जागा मिळणार नाही कोणालाही ना शिवसेनेला ना काँग्रेसला ना आम्हाला असं खात्री आहे आम्ही जिंकू आमच्याकडे उमेदवार आहे किंवा आमच्याकडे उमेदवार नाही तुमच्याकडे आहे ती जागा तुम्हाला मिळेल आकडे वाढवायला जागा कोणीही घेणार नाही दोन हजार एकोणीसचं संख्याबळ पाहता शिवसेनेची आकडा जास्त आहे आणि काँग्रेसचा तर कोटावर बोललेच नाही नाममात्र आहे अशा स्थितीमध्ये काँग्रेस जास्त जागा मागतो हे तर काँग्रेसने कोणत्याही जागा मागितलेल्या नाहीत जास्त म्हणतात तुम्ही त्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं बेस आहे आणि तो राहील विदर्भात काँग्रेस मजबूतीनं उभी आहे त्यानंतर मराठवाडा उत्तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची ताकद चांगली आहे आत्ताच मला अमित देशमुख इथेच भेटले आम्ही चर्चा करत होतो मला असं वाटतं की फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर किमान तीनशे ठिकाण या देशात काँग्रेस आणि भाजपा यांची सरळ लढत आणि त्या जागा ज्या आहेत त्या जागा दोन हजार चोवीसचं भवितव्य ठरवतील किमान दीडशे ते पावणे दोनशे जागांवर प्रादेशिक पक्ष आणि भाजप अशा व्यक्ती आहे प्रादेशिक पक्ष रिजनल पार्टी आणि फक्त शंभर जागावर आज भाजपा आहे ठारत असं आमचं म्हणणं आहे पाचशे त्रेचाळीस जागांच्या गणित आमच्यासमोर स्पष्ट आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की दोन हजार चोवीसला ला या देशात आणि या राज्यामध्ये परिवर्तन होईल आता राहता राहिला विषय लोकांच्या मनात जो संशय आहे मतदान पद्धतीविषयी विषयी ईव्हीएम विषयी तो आता हळूहळू लोकांपर्यंत तो विषय आहे ईडी आणि ईव्हीएम पश्चिम बंगालमध्ये ईडीच्या पथकावर काल हल्ला झाला लोकांचा संताप असा उचलून यायला लागलेला आहे उद्या ईव्हीएमच्या बाबतीत सुद्धा जनता रस्त्यावर आली आणि आराजक माजले तर त्याला जबाबदार सरकार या देशामध्ये जर आम्ही जगातली सगळ्यात मोठी बलवान लोकशाही म्हणतो मग ज्या मतदान प्रक्रियेवर जनतेचा विश्वासच नाही ती पद्धत चालवून तुम्ही कोणत्या प्रकारची लोकशाही या देशामध्ये लादू इच्छित आपल्याला जर जनतेचा इतका प्रचंड पाठिंबा आहे भारतीय जनता पक्षाचे प्रमुख लोक माननीय यांना मोदीजींना विष्णूचा तेरावा अवतार मानतात प्रभू श्रीरामांना घर देण्याची ताकद ह्यांच्यामध्ये असलेले सांगतात मग तुम्ही येतकिंचित मतपत्रिकांच्या निवडणुकांना का घालत आपण विष्णूचे तेरावे अवतार आहोत मग जा ना बॅलेट भीती का निवडणुका याचा अर्थ असा आहे की बॅलट पेपरवर निवडणुका झाल्या तर आपल्याला तेहतीस कोटी देव वाचवणार नाहीत आणि प्रभू श्रीरामी वाचवणार नाही बॅलट पेपरवर निवडणुका झाल्या तर भारतीय जनता पक्षाला ग्रामपंचायती आणि नगरपालिका निवडणुका जिंकता येणार नाही अशा प्रकारचं वातावरण या देशामध्ये आज आहे या, या देशामध्ये दे मोदींचं राज्य नसून ईव्हीएमच्या माध्यमातून लादलेल्या हुकुमशाहीचं राज्य हे आता स्पष्ट झालेलं आहे आणि म्हणून आपल्यासारख्या महाशक्तीमान अशा राज्यकर्त्यांनी कोणत्याही किंतू परंतु भीती न बाळगता मतपत्रिकेवर पुन्हा एकदा निवडणुका घ्यायला हव्या ही बालता, मत वर या देशाची मागणी जगामध्ये खोटेही ईव्ही एम पद्धत आज नाही अगदी अमेरिकेत नाही युरोपमधल्या कोणत्याही राष्ट्रात नाही जगात कोठेही नाही रशियातही नाही मोदींच्या प्रिय इस्रायलमध्येही नाही मग भारतातच का आणि कशासाठी हा हट्ट का गेल्या दहा वर्षामध्ये या देशातून एकोणीस लाख व्ही एम मशीन चोरीला गेलेल्या आहेत त्या कुठे गेल्या एकोणीस लाख ई व्ही एम मशीन चोरीला गेलेल्या त्याचा शोध लागलेला नाही हा सगळा प्रकार अत्यंत संशयास्पद आहे या देशातला समस्त इंडिया आघाडीतला घटक पक्ष हा मतपत्रिकेवर निवडणुका घेण्यासाठी घाबर घाबरत नाही तुम्ही घ्या मध्य प्रदेशमधल्या निवडणुकांचा जर अंदाज आपण पाहिलात तर जे पोस्टल बॅलेट आलं होतं जे मतपत्रिकेवर असतं पोस्टल बॅलेट मतपत्रिकेवर येतं त्यात जवळजवळ दीडशे पेक्षा जास्त ठिकाणी काँग्रेस आघाडीवर होती त्याला ट्रेंड्स म्हणतात हा कल आहे आणि इव्हीएम फोडल्यावर त्या कल कसा बदल त्याच्यामुळे मध्य प्रदेशच्या निकाला मुख्यमंत्र्यांनी पुलाचं उद्घाटन झालं अटल सेतू जे पूल तयार करण्यात आलेलं आहे तर त्यांनी त्या कार्यक्रमात असं म्हटलेलं आहे की विरोधकांकडे माणूस ठरत नाही आमच्याकडे मोदी आहेत मोदी असं वाटतं असं कोण म्हणतात राज्याचे मुख्यमंत्री हे दीड वर्षापासून त्यांच्या प्रेमात पडलेली व्यक्ती असं बोलते आम्ही त्यांच्या प्रेमात पंचवीस वर्ष होतो तुम्ही त्या प्रेमात पडलेला होता आधी हा आमचा प्रेमभंग का झालाय समजून घ्या फसवणुकीतून झालेला प्रेमभंग आहे आणि हे जे असतं ना हे काल परवा आले आणि प्रेमात पडले हा अख्खा जनान आहे प्रेमात पडले बर का हे फार काळ प्रेम टिकत नाही सत्ता येत तो प्रेम टिकेत सत्ता ही सत्ता बोलते ते स्वतः बोलत नाहीये आणि इडीचं भय बोलते ईडीची भीती आणि सत्ता ह्याच्यातूनच हे सगळं बाहेर पडत आहे प्रेमाला आम्हाला माहिती आहे ना भारतीय जनता पक्ष काय आहे आम्ही पंचवीस वर्ष त्यांच्यावर काढलेली आहे आम्हाला माहित आहे अगदी पुढं ना असं म्हणते की आम्ही घरी बसून आदेश देत नाही तर लोकांमध्ये मिसळून काम करतो कोणीही घरी बसून आदेश देत नाही कोविड काळामध्ये माननीय उद्धव ठाकरे यांनी घरी बसून महाराष्ट्र वाचवला चालवला लुटला नाही तुमच्यासारखा दोन हजार चोवीस साली लोक कोणाला घरी पाठवतायत आपण पाहूया चला बोला मला माहिती दहा दिवसात राजकीय भूकंप हा व्हायला जपान नाही भूकंप आणि महाराष्ट्रात जेव्हा एक भूकंप होईल दोन हजार चोवीस ला तेव्हा तुम्ही कुठे वाहून जाणार आहात कोसळणार आहात त्याची तुम्ही मनाची तयारी सगळ्यांनी केली पाहिजे ईडीच्या भीतीनं पक्ष फोडणं याला भूकंप म्हणत नाही ईडीचा वापर करून विरोधकांवर वा झाडी घालणं आणि त्यांना तुरुंगात टाकणं त्याला भूकंप म्हणत नाही त्याला डरपोकपणा म्हणतात मरदा असाल तरी सगळी ईडी सी बी आय इन्कम टॅक्स पोलीस हे बाजूला ठेवून मैदानात या मग तुमच्या पिचक्या मांड्या कसं आम्ही फोडून काढतो त्या बघा मोदींचा नाशिकला रोड शो होत हो द्या प्रधानमंत्र्यांना तेवढंच काम आहे रोड शो करणं हा त्यानंतर राजकीय प्रचाराला जाणं मणिपूरला का जात नाही ते विचारा नाशिकला एक आनंद आहे आम्हाला पण मणिपूरला आपण का जात नाही जम्मू काश्मीर मधल्या काश्मीरी पंडितांच्या छावण्याला आपण का भेटी देत नाही आहे असे अनेक प्रश्न आहे जिथे मोदी साहेबांनी जायला पाहिजे तिकडे ते जात नाही आणि हे असे त्यांचे राजकीय खेळ सुरू आहेत पण ठीक आहे त्यांची इच्छा आहे ते दोन हजार चोवीस पर्यंत लोक करून कापणा असं कळालं की वर्ष असं म्हटलं की आमचा फॉर्म्युला तयार आहे आणि एक दोन दिवसात काँग्रेस लाभ तो नेमका फॉर्म्युला काय आहे माननीय उद्धव ठाकरे जाहीर करतील किंवा सर्व तीन पक्ष <laughs> एकत्र येऊन जाहीर करतील ना प्रकाश आंबेडकर ठरलंय सगळं काय जे आहे ते ठरलेलं होय प्रकाश आंबेडकर त्यांना अजूनही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसकडून रिस्पॉन्स मिळतो ते कधी कधी म्हणतात की पण शिवसेना आणि आम्ही अर्धे अर्ध्या जागा लढतो महाविकास आघाडी शिवसेनेला पॉवर ऑफ अटर्नी दिलेली आहे त्यांच्याशी चर्चा करण्याची मागेही सांगितलं महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेना त्यांच्याशी चर्चा करते कारण याआधीच एक वर्षापूर्वी आंबेडकर भवनात उद्धव ठाकरे गेले माननीय शिवसेना पक्षबरोबर आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर त्यांनी शिवसेनेबरोबरची युती जाहीर केली महाविकास आघाडीमध्ये आम्ही असं मानतो की वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे आणि ते आमच्याबरोबर लढणार एकत्र लढणार आता जागांच्या संदर्भात थोडस लहान सहान गोष्टी असतात त्या पण हे फॉर्म्युला बघा असं आहे की प्रत्येकाचा एक वेगळा फॉर्म्युला असू शकतो या वातावरणात आंबेडकर साहेब नवीन आहेत काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना आता हळूहळू ते देशाचे नेते आहेत वंचितांचे नेते आहेत त्याला जवळ असं आहे की काँग्रेसने मास्टर प्लॅन आखलाय देशभरासाठी आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकसभा आहे इच्छुक उमेदवार निवड तसे असलं नावं सुद्धा आता शोधायला सुरू केली चांगली गोष्ट आहे काँग्रेसनं वाढलं पाहिजे कुठे गेलं पाहिजे किमान दीडशे जागा जिंकल्या पाहिजे ही आमची भूमिका आहे आमच्या आघाडीतला एकमेव राष्ट्रीय पक्ष आहे तो शंभरच्या वर जागा जिंकू शकतो त्याच्यामुळे जर त्याने एखादा मास्टर प्लॅन आखला असेल तर आमचं त्यांना नक्की समर्थन मिळेल राऊत सिंधुदुर्ग महायुतीच्या घटक बैठकीमध्ये जे छोटे छोटे घटक पक्ष आहेत त्यांनी नाराजी व्यक्त करून सांगितलं आम्हाला जागामध्ये मध्ये त्यांचा भेटत नाही फक्त गर्दी गोळा करण्यासाठी महायुती आमचा वापर करते आम्हाला सन्मान महायुती ना आमचा काय संबंध आहे नाराजी आमची पुढे आमच्या महाविकास आघाडी आहे ना तर त्यांच्याकडे काहीच का लक्ष नाही कशाला लक्ष मेलेल्या कोंबड्या आहेत त्या महायुतीमध्ये सिंधुदुर्गात निलेश राणे यांना उमेदवारी मिळावी यासाठीचा प्रयत्न आणि दुसरं रा राज्यपालपदी नारायण राणे जातील असे सुरू सुरू आहे चर्चा अशा अटकळी ज्या असतात त्याच्याकडे काय त्याच्यावर बोलण्या इतकी काही महान माणसं नाही भाजपच्या आमदारांनी काल एका पोलिस अधिकाऱ्याला मारहाण केली असे एक मागणी पूर्वी देखील झाली होती त्याच्यावर तात्काळ कारवाई केली संभाजीनगरचे लोकांनी पाहिलेलं आहे गृहमंत्र्यांना सुद्धा अनेक गोष्टी दिसतात त्यांच्या खात्यामधला हा विषय आहे त्यांनी काय कारवाई केली पाहावं लागेल पोलिसही त्यांचा गृह खात्याचा आणि आमदारही त्यांचा आणि जाहीरपणे जर पोलिसांना अशी मारहाण होत असेल भाजप कार्यकर्त्यांकडून का तर आदेश एक ना, चला, कोण थँक्यू आहे की चांगली गोष्ट मी मी असं प्रकृती बरी नाही प्रकृतीला शुभेच्छा दे। ओके देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका